रायगड जिल्ह्यातील पेण शहरात स्वर्गीय अक्षता म्हात्रे हिच्या हत्येच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला होता. नवी मुंबईत अक्षता कुणाल म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ पेणमधील नारी शक्ती मंच, शिवप्रेमी संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान व इतर संघटना यांच्या वतीने हा निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी निषेध व्यक्त करताना नंदा म्हात्रे, विष्णू पाटील, समीर पाटील यांनी झालेला प्रकार हा माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारा आहे. दोन वर्षांपूर्वी पेणमध्ये देखील एका लहान बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली होती. त्यानंतर एका विवाहितेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची ही घटना अतिशय गंभीर आहे. त्यामुळे शासनाने हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा व यातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या मोर्चात नारी शक्तीच्या नंदा म्हात्रे, मोहिनी गोरे, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख दीपश्री पोटफोडे, नगरसेविका वसुधा पाटील, नमिता म्हात्रे, मुस्कान झटाम, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णू पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, माजी सरपंच महेंद्र ठाकूर, भाजपचे बंडू खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते राजन झेमसे, सी आर म्हात्रे, युवासेनेचे तालुका प्रमुख योगेश पाटील यांच्यासह विविध सामाजिक संघटना व विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सामील झाले होते.
आपण आज इथे अत्यंत वाईट घटनेचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण न्याय मागणार कोणाकडे तर मायबाप सरकारकडे, आणि सरकारपर्यंत आपली बातमी पोहोचवणार कोण तर जे आपले रक्षण करतात असे आपले पोलीस. तर आपण त्यांच्याकडे आज आलेलो आहोत. साहेब, आम्ही आज तुम्ही सगळे बॅनर बघितलेत तर तुम्हाला बॅनरवर सर्व लक्षात येईल की आजची सध्या परिस्थिती काय आहे. आणि हे अत्याचार असं नाही की अत्याचार पहिल्यांदा घटना घडली आहे, अशा अनेक घटना रोज रोज घडत असतात, दिवसेंदिवस घटना घडत असतात. आणि खेदाची बाब म्हणजे हिंदू धर्माचं प्रतीक जे मंदिर आहे आणि ज्या देवापर्यंत आपल्या भावना पोहोचवतो असा जो पुजारी आहे, असा पुजारी जर अशा अत्याचार आपल्या आया बहिणीवर करणार असेल तर माणसाने जावं कुठे? माणूस म्हणतात ना की थोडा डिप्रेशन असेल तर जातो मंदिरामध्ये जातो, शांतीसाठी जातो, तर माणसाने जावं कुठे? हा एक मोठा स-, स-, सध्या पडलेला सर्वसामान्य प्रश्न आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आज आम्ही जे आलेलो आहोत तर आम्ही सरळ सरळ म्हणतोय की आज हे जे पाऊस पडतोय आम्ही तर कोणी छत्री उघडली नाही बिलकुल. आमचं म्हणणं आहे की हे आज अश्रू आहेत, आतापर्यंत ज्या आया बहिणीवरती बलात्कार झालेत त्यांचे अश्रू आहेत आणि आम्हाला लाज वाटली पाहिजे की आम्ही त्यांना न्याय देऊ शकलो नाही आतापर्यंत. ताईने सांगितलं की दीड वर्षाच्या मुलीवरती पाशी बलात्कार झाला, मला मा-, कळलं अजूनपर्यंत कळत नाहीये की त्या दीड वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून त्या माणसाला काय मिळालं असेल. साहेब, त्याला जन्मठेपी शिक्षा झाली, पण आता त्याचे प्रयत्न चालू आहेत की तो मेंटली हे दाखवून त्याला बाहेर पडायचा प्रयत्न चालू आहे.
त्यावेळेला आम्ही सह्याद्रीनी आवाज दिला होता. जवळजवळ पाच हजार लोकांचा मोर्चा आम्ही आज त्यावेळेला तो इथे आणला होता. शंभूराज देसाई स्वतः इथे आले होते आमचं म्हणणं ऐकायला. त्यांनी देखील आमचं म्हणणं ऐकलं. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांनी तो कायदा चालवला. तशीच आमची मागणी आहे की आपण हा जो निरोप आहे तो संबंधित खात्याकडे, गृहमंत्र्याकडे द्यावा आणि हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालून लवकर लवकर अशा नराधमावरती फाशीशिक्षा व्हावी. कारण हे आहेत कोण, नावं तुम्ही बघितलीत तर नावं तुम्हाला दिसतात, शर्मा, मिश्रा, पांडे. हे खरं सांगायचं परपरंती आहेत. पण पुन्हा हा मुद्दा मला घ्यायचा नाहीये, पण कारण बलात्कार करणाऱ्याला कुठलाही जात, कुठलाही धर्म नसतो, त्याला फक्त त्याची वासना शमवायची असते. आणि ह्या घटना कुठल्याही धर्मामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये होतात, प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक होतात. या घटनामुळे आळा बसला पाहिजे. जर शासन छत्रपती शिवाजी महाराज काळामध्ये जसं होतं की त्यांनी फक्त डोळे जरी वटारले आया बहिणीकडे तर ते डोळे काढले जायचे, हात लावला हात तोडला जायचा आणि नंतर त्याचं शिरकलम कर जायचं. अशाच कायद्याची आता खरी गरज आहे. कायद्यामध्ये ब-, बदल होणं ही खरं तर काळाची गरज आहे.
पेणकरांना माझा नमस्कार आहे. तुमचं आंदोलन जे आहे ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे, त्यासाठी माझा शंभर टक्के नाही हजार टक्के सपोर्ट राहणार आहे. तुम्ही जे आंदोलन करतायत ते अगदी उत्स्फूर्त आंदोलन आहे आणि हा निषेध आपल्याकडून व्यक्त होतो याची मला जाणीव झाली आणि हे तुमच्याकडून होतंय, पेणकरांकडून होतंय, त्याचा मला आनंदही झाला. अशा आंदोलनाला माझा शंभर टक्के सहभाग राहणार आहे आणि सपोर्ट राहणार आहे. मी एकच सांगू इच्छितो, जी घटना जी घडलेली आपल्या सर्वांना घटना माहिती आहे, कशी घडली म्हणजे त्यात मी काय भाषण करण्यासाठी थांबलेलो नाही. फक्त मला एक महिलांना, सर्व माता भगिनींना एकच गोष्ट सांगायची वाटते, अशा घटना डे टू डे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक घरात होत असतात, कमी जास्त प्रमाणात ते होत असतात. एकच काळजी घ्या, फक्त एकच मेसेज द्यायचा आहे मला की समजा ज्या महिलेचं लग्न झाले आणि तिचं सासरे झाले आणि तिच्या संदर्भात किंवा कुठल्याही घटनेमध्ये जर असा काही प्रकार घडतोय, अननोन याच्याकडे तुम्ही शेल्टर मागायला जातात किंवा सहारासाठी जातात, आसरासाठी जातात आणि जे आसरासाठी जातात त्यांनी हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे. त्यामुळे कुठेही असा प्रकारचा विचार करण्या अगोदर आपल्या घरच्या फॅमिलीला, आपल्या आईवडिलांना, आपल्या भावाला, आपल्या बहिणीला ही माहिती द्या. कुठल्याही पर ठिकाणी, परस्पर ठिकाणी, कुठे अशा मंदिरात म्हणा किंवा कोणत्याही परपुरुषाकडे जाण्या अगोदर शंभरच विचार करा. आपले जवळचे जे नातलग आहेत त्यांना ही माहिती द्या. नसतील नातलग, आई वडील नसतील तर पोलीस स्टेशनला या, हेच मी तुम्हाला विनंती करू इच्छितो. कारण की याच्यातून हा प्रकार घडलेला आहे. त्यांचा विश्वास संपादन केला, विश्वास संपादन करून रात्रीच्या वेळेस त्याला चहाच्या गुंग याच्यातून गुंगीचं औषध देऊन हा प्रकार झालेला आहे. हेच जर त्या अंकिताने तिथे ती गेलीच नसती आणि आपल्या आईवडिलांना कळवलं असतं, माहेरी कोणाला रिलेटिव्हला कळवलं असतं, तर ही घटना टळली असती. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझं एकच विनंती राहील, अशा प्रकारच्या घटना घडत असतात. समजा तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये अशी एखादी महिला असेल तर तिला जरूर हा मेसेज, तिला सपोर्ट करा, मॉरल सपोर्ट करा, जेणेकरून ते घर सुटणार नाही किंवा घर सोडणार नाही. आणि सोडलं जरी एकदम एक्स्ट्रीम लेवलचे आलं तर कायदा आहे की सर्वात जास्त कायदा महिलांसाठी बनवला गेलेला आहे. आम्ही त्या कायदा राबवण्यासाठी कटिबद्ध आहोत. ठीक आहे. आमच्याकडे पोलीस आहेत. आम्ही आमची यंत्रणा एक लिमिटेड पर्यंत आम्ही काम करतो. आम्ही काय काम करतो तुम्हाला सर्वांना जाणीव असेल, एक पुरावा गोळा करायचा, मॅक्सिमम पुरावा त्या आरोपी विरुद्ध गोळा करायचा आणि ते कोर्टामध्ये प्रोड्यूस करायचं आम्हाला. हे आमचं लिमिटेशन आहे. आरोपीला सोडायचं, त्याला पॅरोल द्यायचा, त्याला जामीन द्यायचा, हे काम कोणाचं? हे त्या कोर्टाचं, न्यायालयाचं काम आहे. पण पोलीस यंत्रणेने जर प्रॉपर काम केलं, त्याच्यामध्ये पोलिसांची जबाबदारी आहे. प्रत्येक घटनेमध्ये पोलिसांची जबाबदारी, जर त्याच्यामध्ये प्रॉपर पुरावा गोळा केला, प्रॉपर एव्हिडन्स क्रिएट केला आणि त्या आरोपी विरुद्ध जर दोषारोपपत्र प्रॉपर केलं, हा इथपर्यंत रोल पोलिसांचा आहे. तिथून पुढे मग कोर्टाचा रोल चालू होतो, न्यायालयाचा रोल चालू होतो आणि न्यायालय आमच्या दिलेल्या पुराव्यांवरती काम करतं. ठीक आहे. आज जे काही मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये लोकांना, मुलं, ते आरोपींना पॅरोल होत नाही, जामीन मिळत नाही, ते हेच कारण की पोलिसांचं त्याच्यामध्ये फार मोठे एफर्ट्स असतात. पण काही गोष्टींमध्ये जर पुरावाच मिळाले तर कुठे पोलीस पण हातबल होतात. त्यामुळे एक तुम्हाला मी शंभर टक्के ग्वाही देतो की पेण पोलीस स्टेशन, पेण पोलीस स्टेशनचा प्रत्येक अंमलदार, प्रत्येक पोलीस हा महिलांच्या काय सर्वच कुठल्याही गोष्टी असतात, मला घेऊन येऊन एकच महिना झालाय, तुमच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असो, खास करून महिलांसाठी तर एकदम मी शंभर टक्के सांगतो, मला तुम्ही कधीही आवाज द्या, केव्हाही आवाज द्या, मी तुमच्या पेणकरांसाठी कायदा व सुव्यवस्था आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कटिबद्ध राहील, हे तुम्हाला मी शब्द देतो.
Video reporter Tamashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.